आज आपण लाईव्ह यासाठी आलेलो आहोत की राज्यातील भाजपने 20 पैकी 7 उमेदवारांची पार्श्वभूमी घराणेशाहीची आहे आणि भाजप सातत्याने कॉंग्रेसच्या घराणेशाहीवर भाष्य करत आलेला आहे. तर दुसऱ्याच्या घराणेशाहीवर बोलणारा जो पक्ष आहे तो स्वतःच्या बाबतीत काय निर्णय घेतो? म्हणजे मोदी घराणेशाहीवर नेहमी टीका करत असतात, पण राज्यात भाजपला घराणेशाहीची पार्श्वभूमी असलेल्या उमेदवारांची गरज का भासली हा आपला प्रश्न आहे. आणि मग सातत्याने लोक विचारत असतात की अशा पद्धतीने भारतीय राजकारणामध्ये सातत्याने होत गेलेला आहे. मग भाजप तर हे बोलतो आहे, तर मग काँग्रेसमध्ये कॉंग्रेसच्या घराणेशाहीवर सातत्याने बोलणाऱ्या भाजपला या पार्श्वभूमी असलेल्या उमेदवारांची का गरज भासली? आता कुठे गेली घराणेशाहीचा विरोध, असा सवाल विरोधी नेत्याकडून विचारला जात आहे. आणि महाराष्ट्रातील 20 पैकी 7 उमेदवारांची पार्श्वभूमी घराणेशाहीची आहे. तृणमूल काँग्रेसच्या माजी खासदार महुआ मोइत्रा यांच्या समर्थकांनी भाजप उमेदवारांच्या यादीतील घराणेशाहीकडे लक्ष वेधलेलं आहे. महाराष्ट्रातील 20 उमेदवार भाजपने जाहीर केले, पण त्यापैकी 7 उमेदवारांची पार्श्वभूमी ही घराणेशाहीची आहे. कॉंग्रेसच्या घराणेशाहीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी नेहमीच टीका करत असतात, पण भाजपने घराणेशाहीवरच भर का दिला हा आता प्रश्न आहे. मग भाजपला घराणेशाही सोडून उमेदवार देता यायला पाहिजे होते ना. म्हणजे कर्नाटकात माजी मुख्यमंत्री येदियुरप्पा यांच्या एका मुलाची कर्नाटक भाजपच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली, दुसऱ्या मुलाला लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. ही घराणेशाही नाही का, असा सवाल काँग्रेसकडून केला जात आहे. महाराष्ट्रातील पंकजा मुंडे, पियुष गोयल, सुजय विखे पाटील, अनुप धोत्रे, भारती पवार, हिना गावित, रक्षा खडसे या उमेदवारांची पार्श्वभूमी ही घराणेशाहीची आहे हे महाराष्ट्राला ज्ञात नाही का? का हे देशातले लोक पाहत नाहीत? ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. मोदी घराणेशाहीवर टीका करीत असताना राज्यात भाजपला घराणेशाहीची पार्श्वभूमी असलेल्या उमेदवारांची गरज का भासली? कारण आता लोकसभेमध्ये 48 जागा असणारं हे महाराष्ट्राचं राज्य आहे आणि महाराष्ट्रामध्ये आपल्याला अधिक जागा निवडून आणायच्या आहेत आणि या अधिक जागा निवडून आणायच्या असतील तर आपल्याला घराणेशाहीशिवाय पर्याय नाही असं भाजपला वाटलं का काय, हाही प्रश्न सामान्य मतदारांना, सामान्य जनतेला पडतो. शिवसेना ठाकरे आणि राष्ट्रवादीचा शरद पवार गट म्हणजे घराणेशाही असलेली पक्ष, अशी टीका गेल्याच आठवड्यामध्ये राज्याच्या दौऱ्यावर असताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केली होती. मग भाजपला राज्यात घराणेशाहीची पार्श्वभूमी असलेल्या उमेदवारांचीच का गरज भासते असा सवाल केला जातो. अकोल्यात संजय धोत्रे यांची प्रकृती ठीक नाही म्हणून त्यांच्या मुलाला त्यांनी उभं केलेलं आहे. मग हे काय आहे? आणि म्हणून मग राजकारणामध्ये अशी जेव्हा विसंगती येते तेव्हा जनता प्रश्न विचारत असते. आणि म्हणून आपलं बाळ, आपला बाळ्या आणि लोकांचं कार्ट किंवा आपण कोरडे पाषाण दोषाला सांगित ज्ञान अशा ज्या काही म्हणी आहेत ते यातूनच निर्माण झालेली आहेत. म्हणजे आपण असे लोकांना असे ज्या काही म्हणी आहेत त्या याला लागू पडतात आणि अशा पद्धतीने करता येणार नाही. तर जनता आता जागरूक झालेली आहे, जनतेपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी जात असतात. आणि म्हणून भाजपमध्ये ही असलेली 7 लोक जी आहेत ती घराणेशाहीतली आहेत. मुंडेच्या नंतर तुम्ही प्रीतम मुंडेला तिकीट दिलं, पंकजा मुंडेला आता तिकीट देत आहात, म्हणजे ही घराणेशाही नाही तर काय आहे? म्हणजे अशा पद्धतीने भाजपमध्ये सुद्धा तेच चालू आहे. जवळजवळ सगळीच पक्ष या पद्धतीने वाटचाल करतात. तर खऱ्या अर्थाने लोकशाही जी आपण अपेक्षा केली होती तशी लोकशाही कधी येणार आहे हा तो सगळा प्रश्न आहे. आणि म्हणून आपण सातत्याने ह्या विसंगतीवर बोट ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आजचा हा व्हिडिओ होता. मित्र हो, आवडला व्हिडिओ लाईक करा, अनेक मित्रांना आपला व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आपण इथंच थांबू.